आयुष्यमान भारत कार्ड या अनुषंगाने पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न झालेली काय सांगतात महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र नावाची समिती स्थापित करण्याचा निर्णय पहिल्या वेळेस झाला संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारची म्हणजे पंतप्रधान आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना एकत्रित करण्याचा निर्णय अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसला निघाला परंतु बऱ्याचशा गोष्टी आणि बरेचसे उपचार लोकांना होत नाहीत अशा अडचणी निर्माण झाल्या ही अंमलबजावणी करण्यासाठी मी सध्या सहाय्यक खाजगी सचिव म्हणून मी केंद्रामध्ये काम करतो भारतीताई पवार यांच्याकडं पण माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केंद्राला माझ्या पास्ट एक्सपिरियन्स म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो दोन हजार पंधरा ते एकोणीस फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी मला परत महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी आग्रह धरला आणि केंद्राने आणि राज्याने एकत्रित संयुक्त समिती काढली मुळामध्ये आयुष्मानची अंमलबजावणी करण्यासाठी ॲटलिस्ट कार्ड असले पाहिजेत ते कार्डचं ओवरऑल राज्याचं प्रमाण हे छत्तीस टक्के आणि नांदेडचं पण सदोतीस टक्के उर्वरित जे ते त्रेसष्ट टक्के लोकांना कार्ड मिळायला पाहिजेत दृष्टीनं आजचा हा दौरा होता सी एस सेंटरचे प्रतिनिधी जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधी आमदार महोदय कलेक्टर साहेब वगैरे सगळी यंत्रणा शासकीय जिल्हा परिषदची यंत्रणा महानगरपालिका नगरपालिकेचे सगळे अधिकारी या मिटिंगला होते विविध पर्याय त्यामध्ये ठरले गेले की धार्मिक स्थळावरती सी एस सी सेंटरने बसायचे कार्ड द्यायचे म्हणजे गुरुद्वारा असू द्यात माहूरगड असू द्यात किंवा अनेक ठिकाणी आणि ज्या ज्या लोकप्रतिनिधीला कार्ड काढण्याची इच्छा आहे त्यांनी फक्त बेनिफिशरी द्यावेत सी एस सी सेंटरची यादी प्रत्येक गाववाईज आम्ही ती एक कॉर्डिनेशन कमिटी केली आहे जिल्हा जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी अध्यक्ष सहाध्यक्ष आणि सी एस सी सेंटरच्या या प्रतिनिधीला आम्ही मेंबर सेक्रेटरी सदस्यचीव केलं आहे येणाऱ्या काळामध्ये बहुतांश कार्ड वाढले जातील आणि खूप चांगल्या पद्धतीनं नांदेडला कारण नांदेडला मेडिकल हब आहे म्हटल्यासारखं नाही चाळीस हॉस्पिटल हे आयुष्यमानमध्ये रजिस्टर्ड आहेत आणि यातला चांगल्यात एक चांगला निर्णय घेतला की नांदेड परिसरातली जी लोकं हैदराबादला हायर सेंटरला उपचाराला जातात ते वंचित राहतात योजनेपासून यांचं समन्वय साधण्यासाठी आज कमिटी स्थापित करण्याचा निर्णय कलेक्टरनं आम्ही सूचित केला की आज याच्यामध्ये एक कमिटी स्थापित करा सीमावशीय भागांना लोकांना आपल्या नांदेडच्या लोकांना हैदराबादमध्ये देखील आयुष्यमानमध्ये मोफत उपचार मिळावेत यासाठी प्रक्रिया करण्यासाठी आज कमिटी स्थापित करण्यात